Nagar news twenty four, प्रतिबिंब जनमानसांचे.
निलेश लंके विधानभवन पायऱ्यांवर नतमस्तक. अहमदनगर दक्षिण लोकसभा मतदारसंघातील खासदार निलेश लंके यांनी आज विधिमंडळात हजेरी लावली. यावेळी ते विधिमंडळाच्या पायऱ्यांवर नतमस्तक झाले. पारनेर विधानसभा मतदारसंघातून आमदार म्हणून काम करताना विधिमंडळात साडेचार वर्ष अभिमानाने काम केले, अशी प्रतिक्रिया त्यांनी माध्यमांशी बोलताना व्यक्त केली.
तुम्ही आज पायऱ्यांवर अभिवादन केलंय, अ, काय सांगाल, काय पहिली प्रतिक्रिया?
मी दोन हजार एकोणीसला विधानसभेचा सदस्य म्हणून या विधानभवनामध्ये त्या ठिकाणी पदार्पण झाले आणि एक साडेचार वर्ष या विधानभवनामध्ये अतिशय चांगल्या पद्धतीचे अनुभव आले आणि खऱ्या अर्थाने समाजाची सेवा करण्याची संधी मला त्या माझ्या मायबाप जनतेने दिली आणि त्या संधीचं सोनं याच विधानभवनामध्ये या करण्याचा मी त्या ठिकाणी निश्चित प्रयत्न केला आणि एक समाधानकारक काम येण्या येणाऱ्या साडेचार वर्षामध्ये माझ्या हातून झालं. त्यामुळं मी लोकसभेची निवडणूक लढल्यानंतर, खासदार झाल्यानंतर पहिल्यांदाच विधानभवनात आलो. त्यामुळं आज दर्शन घेतलं मी की याच मंदिराने, पवित्र मंदिराने माझ्या समाजासाठी काम करण्यासाठी भरपूर त्या ठिकाणी ताकद दिली, भरपूर प्रेरणा दिली. त्यामुळे आज या ठिकाणी मी दर्शन घेऊन परत मार्गस्थ
प्रतिनिधी Nilesh Agarkar, Nagar news twenty four, Ahmednagar.
अशाच महत्त्वाच्या बातम्या जाणून घेण्यासाठी nagar news twenty फोरला सबस्क्राईब करा.